नमस्कार बंधूंनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी खूप मोठी अपडेट आलेली आहे. बघा, 4000 अनुदान वाढ ही आता लवकरच तुमच्यासाठी करण्यात येणार आहे. अन्नत्याग आंदोलन हे ज्यावेळेस झालेलं होतं, बच्चूभाऊ कडू यांनी मागणी सरकारला त्या ठिकाणी केलेली होती की आम्हाला 6000 जरी तुमच्याच्यानं देणं नाही झालं तरी आम्हाला कमीत कमी 4000 रुपयांची जे अनुदान वाढ आहे ते पाहिजे आणि 4000 रुपयांच्या कमी आम्ही अनुदान वाढ जी आहे ती घेणार नाही आहे. तर आता अशातच हे स्पष्ट झालेलं आहे, कारण की चंद्रशेखर बावनकुळे सरांनीसुद्धा याबाबतचं पत्र बच्चूभाऊ कडू यांना दिलेलं आहे आणि त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की सरकारने तुमच्या मागण्या मंजूर केलेल्या आहेत आणि लवकरच आता 30 जूनला जे पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे त्यामध्ये या मागण्या ठेवण्यात येणार आहेत आणि नंतर त्या पारित करून त्यावर या योजनांवर लागू करण्यात येणार आहेत. म्हणजे अनुदान वाढ तर ही होणारच आहे आणि 4000 ही होणार 100% ही गॅरंटी आहे, कारण की त्याच्या कमी जर केलं आहे सरकारनं तर मग बच्चूभाऊ कडू हे जे आहेत पुन्हा आंदोलन करणार आहेत आणि म्हणून सरकारला याबाबतची भीतीसुद्धा आहे आणि म्हणूनच हे जे अनुदान वाढ आहे ही लवकरच करण्यात येणार आहे. तर आता यामध्ये अपडेट नवीन हे आलेली आहे की यामध्ये आता 4000 रुपये मानधन वाढ जर घ्यायची असेल तर तुम्हाला हे दाखले दाखल करावे लागणार आहेत. बघा, उत्पन्नाचा दाखला तर आहे, हयातीचा दाखलासुद्धा आहे, त्याचबरोबर डोमिसियल सर्टिफिकेट हे सुद्धा सांगण्यात येत आहे. म्हणजे हे जे डोमिसियल सर्टिफिकेट हे पक्क्यात लागणार आहे असं म्हणत आहे, सगळीकडे माहिती या ठिकाणी येत आहे. परंतु हे जे आहेत दोन दाखले हे सुद्धा त्याच्याच बरोबर लागणार आहेत. परंतु आता हे नेमकं कोणासाठी लागणार आहेत? नवीन जे अनुदान वाढ होणार आहेत त्यांच्यासाठी लागणार आहेत की ज्यांना अजूनही काही महिन्यांपासून त्यांचं जे अनुदान आहे किंवा पेन्शन आहे ते मिळालं नाही आहे त्यांनाही लागणार आहेत. काय आहे संपूर्ण माहिती? सरकारने याबद्दलचा शासन निर्णय दिला आहे का किंवा मग अजून काही परिपत्रक काढण्यात आलेलं आहे की नाही? आम्हाला आता हे नवीन जे कागदपत्र आहे तुम्हाला नवीन तयार करावे लागणार आहेत किंवा नवीन अर्ज दाखल करावा लागणार आहे, असं काही प्रकार आहे का? याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संजय गांधी निराधार योजनेमध्ये नवीन अपडेट, नवीन नवीन जे माहिती आहे ते सर्वत्र सध्या चालू आहे. काही जण जे लाभार्थी आहेत यामधून थोडे विचारात पडलेले आहेत, त्यांना संभ्रम या ठिकाणी झालेला आहे की नेमकं काय करायला पाहिजे, आपल्याला सर्टिफिकेट नवीन द्यायला पाहिजे का की तहसील कार्यालयामध्ये जाऊन नवीन जे कागदपत्र आहेत बाकीचे सर्व आणखीन जाऊन तिथं अपडेट करावं लागणार आहे का किंवा नाही. तर आता मी याबद्दलची तुमची शंका जी आहे सर्व निराकरण करणार आहे. तर बघा, ज्यांचे पैसे रेग्युलर येत आहेत त्यांना कुठलाही कागद तहसील कार्यालयामध्ये जाऊन तिथं द्यायची गरज नाही आहे, कारण की त्यांचे जे पैसे आहेत ते रेग्युलर त्यांना मिळत आहेत. आता राहिलं की डोमिसियल सर्टिफिकेट, याबाबतचं सरकारनं अजूनही काही परिपत्रक किंवा मग शासन आदेश असा काढलेला नाही आहे की आम्हाला डोमिसियल सर्टिफिकेटच लागणार आहे वाढीव मानधनासाठी. त्याचबरोबर आता जे काही अनुदान तुमचं येणार आहे, वाढीव अनुदान, यासाठी जर कागदपत्र हा जर लागला डोमिसाईल सर्टिफिकेट तर तो तुम्हाला द्यावा लागणार आहे, म्हणून तुम्ही हा आधीच काढून ठेवण्याचं सांगत आहेत, कारण की मग वेळेवर तुम्हाला धावपळ नको. परंतु शासनाकडून असं कुठलंही कागदपत्र सांगण्यात आलेलं नाही आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे की ज्यांचे जे मानधन आहे ते 4-5 महिन्यांपासून अटकलेलं आहे, तर आता यासाठीच महत्त्वाचा आपला आजचा व्हिडिओ आहे की हा जे मानधन आहे तुमचं हे अटकलेलं का आहे, कारण की तुमचा कागद कुठेतरी कमी पडतोय किंवा मग तुमची जी व्हेरिफिकेशन आहे किंवा तुमची जी प्रोसेस आहे ते कुठेतरी थांबलेली आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जाऊन त्यांना सांगावं लागणार आहे की आम्ही सर्व प्रोसेस ओके केलेली आहे, आमचे अर्जसुद्धा बरोबर आहेत, आमचे फॉर्मसुद्धा पूर्ण जोडलेले आहेत आणि त्याचबरोबर आमचे जे कागदपत्र आहेत, डॉक्युमेंट्स आहेत, ते सर्व त्या ठिकाणी व्यवस्थित जोडलेले आहेत, आमचं DBT active आहे, eKYC केलेली आहे, मोबाईल नंबरसुद्धा आम्ही बँकेमध्ये जोडलेला आहे, त्याचबरोबर सर्व काही प्रोसेस ओके आहे, तरीही आमचे जे पैसे आहेत, जे अनुदान आहे ते आम्हाला मागील 2-4 महिन्यापासून का मिळत नाही आहे हे तुम्ही चेक करा. तर ते त्यांच्या पोर्टलवर तुमचा जो आधार नंबर आहे तो टाकून चेक करतील नेमकं तुम्हाला पैसे का मिळत नाही आहेत, तुमच्या अर्जांमध्ये काही चूक झाली आहे का, किंवा मग एखादं कागदपत्र गहाळ झालेलं आहे का, किंवा मग आणखीन काही तांत्रिक अडचणी आहेत का, हे सर्व चेक केल्यावर ते तुम्हाला सांगतील. आणि तिथं जर एखादा कागद गहाळ असेल किंवा मग तुम्ही जोडलेला नसेल तर मग ते तिथं तुम्हाला कागदपत्रांची मागणी करू शकतात की यामध्ये एक कागद जे पत्र आहे किंवा डॉक्युमेंट्स आहे हे कमी आहे, म्हणून तुम्ही जे कागदपत्र घेऊन जासाल तुम्हाला आसानी होईल, ते कागदपत्र तुम्ही लगेच त्यांना देऊ शकता. तर अशा प्रकारची ही प्रोसेस झाल्यावर तुमच्या बँक खात्यावर लगेच म्हणजेच की काही एका महिन्यानंतर किंवा मग 15-20 दिवसानंतर तुमचे पैसे जो टप्पा येणार आहे त्या टप्प्याबरोबरच तुमचे पैसेसुद्धा त्या ठिकाणी येऊ लागतील. तर आता हयातीचा दाखला आणि उत्पन्नाचा दाखला याबद्दल बोलायचं झालं तर तुम्हाला माहीत असेल की एका वर्षानंतर हयातीचा दाखला तुम्हाला आणखीनही त्यांना द्यावा लागत आहे, कारण की हयातीचा दाखला हा असं प्रमाणपत्र आहे की तुम्ही जिवंत आहात हे त्यांना माहीत पडते त्या दाखल्यावरून, आणि हेच दाखला तुम्हाला वारंवार तिथं द्यावा लागत असतो. आणि म्हणून हा जो दाखला आहे आता वाढीव मानधन चालू होणार आहे यासाठी म्हणजेच की बघा 2023-24चा तुम्ही जो दाखला आहे तो दिलेला असेल 2023-24मध्ये, परंतु आता 2024-25 या वर्षाकरिता सुद्धा हा दाखला जो आहे हा लागणार आहे. म्हणून तुम्हाला हे जे दाखले आहेत तुम्हाला तिथं आणखीन सबमिट करावे लागणार आहेत. तर तहसीलमध्ये जाऊन तुम्ही हयातीचा दाखलासुद्धा पुन्हा तिथं जाऊन तुम्ही देऊ शकता आणि त्यानंतर तुमचं जे वाढीव मानधन आहे हे तुम्हाला कधीही थांबवण्यात येणार नाही किंवा मग रुकावट त्यामध्ये येणार नाही, तुम्हाला बरोबर वेळेवर टाईम टू टाईम तुमचं मानधन तुम्हाला मिळणार आहे. तर आता बघूया की नवीन अर्ज करावा लागणार आहे का. काही जणांना असे प्रश्न पडत आहेत की नवीन अर्ज जे वाढीव मानधन आता मिळणार आहे त्यासाठी वाढीव मानधन घेण्यासाठी नवीन अर्ज दाखल करावा लागणार आहे का? तर अजूनही याबाबत काही स्पष्ट नाही. नवीन अर्ज तुम्हाला सध्या तरी करायचा नाही आहे. तुम्ही जे प्रमाणपत्र देणार आहात हयातीचं, त्याचबरोबर उत्पन्नाचं, हेच प्रमाणपत्र तुम्हाला दरवर्षी लागत असते. तर ते प्रमाणपत्र तुम्हाला फक्त तिथं द्यायचं आहे, तो दाखला तुम्हाला तिथं द्यायचा आहे. नवीन अर्ज करण्याची काहीही गरज नाही आहे. हां, त्या सरकारनं जर काही नवीन निकष वाढवले, नवीन निकष जोडले, तर मग त्या निकषांद्वारे आणखीनही काही वेगळे कागदपत्र, जसे की डोमिसाईल सर्टिफिकेट, हे असं प्रकारचं कागदपत्र जर मागत असेल तर ते कागदपत्र तुम्हाला द्यावं लागणार आहे, परंतु नवीन अर्ज भरण्याची गरज नाही आहे. तर आता बघा तुम्हाला काही व्हिडिओजमध्ये हे सुद्धा सांगण्यात आलं होतं की वाढीव मानधन जर पाहिजे असल्यास मागचे जे थकीत अनुदान आहे ते भुला, म्हणजेच की ते थकीत अनुदान तुम्हाला मिळणार नाही जर वाढीव अनुदान पाहिजे असल्यास. तर अशा प्रकारच्या बातम्या हे फेक बातम्या आहेत, कारण की याला कुठलाही आधार नाही आहे. आता ते सांगत आहेत की वरून काहीतरी अधिकारी चर्चा करत असतील म्हणून खालच्या कर्मचाऱ्यांना माहीत पडते आणि खालचे कर्मचारी यांना म्हणतात. तर हे अशा प्रकारे काहीही कारण नाही आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये सरकार जे आहे थकीत मानधन जे आहे वाढीव मानधन देण्यासाठी थांबवणार नाही आहे, कारण की थकीत मानधन जे आहे तो त्यांचा हक्क आहे. याआधीच ते रिलीज झालेलं आहे, याआधीच सरकारने त्यांना दिलेलं आहे, परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे किंवा कागदपत्रांची पूर्तता न झाल्यामुळे ते त्यांना मिळालेलं नाही आहे. आता हे जे मानधन आहे हे त्यांना मिळणारच आहे भविष्यामध्ये, परंतु वाढीव मानधन घ्यायचं असेल तर मग मागचे जे थकीत अनुदान आहे ते कुणालाही मिळणार नाही. अशा प्रकारची ही जी बातम्या आहेत हे सर्वत्र खोट्या बातम्या आहेत. तर त्यासाठी तुम्हाला घाबरून जायचं कारण नाही आहे. थकीत जे अनुदान आहे तुमचं ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे आणि नवीन वाढीव अनुदान जेव्हापासून सुरुवात होणार आहे तेव्हा ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आणि याबद्दलचं सरकार लगेच निर्णय घेणार आहे. 2-3 महिन्यामध्येच हा शासन निर्णय किंवा मग परिपत्रक येऊ शकते आणि त्यामध्ये वाढीव अनुदानासाठीचं सांगण्यात येऊ शकते. तर लवकरच याबद्दलचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे, कारण की आपण लगेच अपडेट आली की तुम्हाला सांगणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.